ऐसी बोधक एक गीता अष्टादशाध्याय घटिता हरिवाणीत्वात वेदरूपता कांडत्रयता यास्तव. प्रज्ञाचक्षू श्री गुलाबराव महाराजांनी भगवद्गीता संगती या ग्रंथात 18 अध्यायांची बोध करणारी गीता हरिवाणी असल्याने वेदरूप असल्याचे म्हटले आहे. त्यामुळे ज्याप्रमाणे वेद 3 भागात विभागले गेले आहेत त्याप्रमाणे गीता ही त्रिकांडात्मक आहे. कर्मकांड, उपासनाकांड आणि ज्ञानकांड अशा त्रिकांडात्मक गीता ही वेदांप्रमाणेच आहे. त्यामुळे गीता म्हणजे जागृत श्रुतीच आहे असे प्रतिपादन श्री महाराजांनी केले आहे. सामवेदातील तत्वमसी हे महावाक्य आहे. हे महावाक्य जीवाला ते परब्रह्म तूच आहेस असे ज्ञान करून देते. वेदानाम सामवेदोस्मी असे श्रीकृष्ण गीतेच्या 10व्या अध्यायात विभूती योगामध्ये सांगतात. त्यामुळे श्री महाराजांनी ह्या महावाक्याचे विश्लेषण संपूर्ण भगवद्गीतेत कसे येते, त्यामुळे 18 अध्यायांची संगती कशी लावता येते ह्याचे फार सुंदर विवेचन केले आहे. कर्मकांड. गीतेच्या 1 ते 6 ह्या 6 अध्यायांमध्ये कर्मकांड येते. सामवेदातल्या त्वम म्हणजे जीव ह्या पदाचे त्यात विवेचन केले आहे. त्यात कर्मकांडाचे विवरण येते. कर्मामध्ये क्रिया, प्रयत्न प्रधान असतात. भक्ती किंवा ज्ञान अप्रधान असतात. त्वम म्हणजे जीव, मनुष्य कर्मबद्ध असतो. त्याला कर्म करावेच लागते. जन्मभर कर्माशिवाय तो राहूच शकत नाही आणि त्याचे फळही त्याला मिळते. ते फळ त्याला भोगावेच लागते. हा कर्माचा सिद्धांत आहे. कर्म केले की कर्तृत्व म्हणजे मी हे कर्म केले आणि भोक्तृत्व म्हणजे मला कर्माचे फळ मिळावे अशी वृत्ती स्वाभाविकपणे निर्माण होते. त्या कर्माचा अहंकारही निर्माण होतो. निष्काम कर्म केले तर माणसाची चित्तशुद्धी होते. भगवद्गीता याचे तत्वज्ञान सांगते की सर्व कर्मांचा कर्ता आणि भोक्ता परमेश्वरच आहे असे श्रद्धायुक्त अंतःकरणाने समजून कर्म भगवंताला समर्पण केले तर मात्र अहंकार पूर्णपणे नाहीसा होतो. त्यामुळे जीव ब्रह्मस्वरूप होतो असा त्वम ह्या पदाचा अर्थ आहे. गीतेत सांगितलेल्या कर्म कृष्णार्पण करण्याने मनुष्य अशा प्रकारे मुक्त होऊ शकतो. दुसरा उपासनाकांड. गीतेच्या अध्याय 7 ते 12 ह्या 6 अध्यायांमध्ये तत् ह्या पदाचे विवेचन केलेले आहे. तत् म्हणजे परमेश्वर. उपासना कांडालाच देवता कांडही म्हणतात. उपासनेत उपास्याचे म्हणजे भगवंताचे प्रेम प्रधान असून कर्म गौण असते. सगुण भगवंताची उपासना करताना परमेश्वर अमर्याद, ज्ञानरूप, आनंदरूप आहे, तो सर्व व्याप्त आहे असे ज्ञान भक्ताच्या ठाई असल्यामुळे तत्पद विवेक सहजच घडून येतो. भगवद्गीतेतील उपासना म्हणजे ज्ञानप्रधान, प्रेमप्रधान भक्तीच आहे. त्यामुळे गीतेत ज्ञानी भक्ताचे, स्थितप्रज्ञाचे जागोजाग वर्णन येते. ईश भक्तीने भक्त परमेश्वर स्वरूपच होऊन जातो. ज्ञानकांड. गीतेच्या 13 ते 18 ह्या 6 अध्यायांमध्ये ज्ञानकांडाचे स्वरूप आले आहे. असी पदाचे म्हणजेच जीव आणि परमेश्वराचे एकत्व त्यात दर्शवलेले आहे. कर्म आणि भक्ती करता करता ज्ञान ओघानेच प्राप्त होते. तत् म्हणजे परमेश्वर आणि त्वम म्हणजे जीव ह्यांचे ऐक्य, जीवाशिवाचे मिलन सहजच घडून येते. भगवत प्रेमाच्या प्राधान्याने जीवाला ब्रह्मस्थिती प्राप्त होते. गीतेच्या तत्वज्ञानानुसार ह्या तिन्ही कांडांपैकी कोणत्याही एका कांडाच्या ज्ञानाने ब्रह्मज्ञान सहजच प्राप्त होते. सामवेदातील तत्वमसी यातून भक्तिपर अर्थ कसा आहे हे श्री गुलाबराव महाराजांनी अशा प्रकारे खूप चांगल्या प्रकारे स्पष्ट केले आहे. भगवान श्रीकृष्णांनी ब्रह्मस्वरूपाचे ज्ञान होण्यासाठी भगवत प्रेमाची, भक्तीची अशा प्रकारे नूतन प्रक्रिया प्रगट केली आहे. असा भगवत भक्तीचा आश्रय लाभल्याने सर्व लोकांना मोक्ष सहजतेने प्राप्त होईल असे श्री गुलाबराव महाराज सांगतात. ही नूतन प्रक्रिया प्रभूने प्रकट केली कृपया, जन आश्रय इचिया तरेल सकळ.